नमस्कार, मी मयूर वासुदेव भोईर, कैलासवासी गुलाब वासुदेव भोईर चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष व मायरा एंटरप्राइजेस. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रांत अधिकारी, आयुक्त व प्रशासक, उल्हासनगर महानगरपालिका यांना शेकडो महिलांनी हस्ताक्षर करून समाज मंदिर बांधून मिळावे यासाठी निवेदन दिले. या समाज मंदिरासाठी सतत दहा वर्षांपासून मागणी करून सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही, म्हणून प्रशासनाचे ध्यानाकर्षण करण्यासाठी वीस ऑक्टोबर रोजी सह्यांची मोहीम राबवण्यात आली. रमाबाई आंबेडकर नगर, प्रबुद्ध नगर, उल्हासनगर तीन येथील खाली असलेल्या शासकीय जागेवर समाज मंदिर बांधून मिळावे ह्या कामी गेल्या पंधरा वर्षांपासून स्थानिक नागरिक व पूर्व महापौर पंचम कलानी यांच्याद्वारे पत्रव्यवहार करून उल्हासनगर महानगरपालिका प्रशासनास सतत मागणी करीत आहेत. सदर रिकाम्या असलेल्या जागेच्या आसपास पंधराशे ते दोन हजार लोकवस्ती आहे व त्या जागी आसपास एकही समाज मंदिर नसल्याने ही मागणी केली जात आहे. धार्मिक कार्य, अंगणवाडी, छोट्या मुलांसाठीचे उपक्रम ह्यासाठी सदर समाज मंदिर त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना उपयोगी राहील व रिकाम्या जागेवर असामाजिक तत्व सुद्धा वावरणार नाहीत, म्हणून सदर जागी खाली असलेल्या शासकीय जागेवर समाज मंदिर बांधून मिळावे यासाठी स्थानिक नेत्या शोभाताई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली शेकडो महिलांनी सह्या केल्या. सदर प्रसंगी उल्हासनगरचे माजी आमदार श्री पप्पू कलानी उपस्थित होते. या विषयावर श्री पप्पू कलानी यांची उपविभागीय अधिकारी यांच्याशी चर्चा झाली असून माहिती घेऊन पुढील आठवड्यात अहवाल दिला जाईल असे आश्वासन एस डी ओ महोदयांनी दिले, अशी माहिती उल्हासनगर महानगरपालिकेचे पूर्व नगरसेवक मनोज लासी यांनी उपस्थित महिलांना दिली.
आज जे उल्हासनगर तीन, अ, रमाबाई आंबेडकर नगर, प्रबुद्ध नगर या परिसरात आपली रणरागिणी शोभाताई जाधवनी कार्यक्रम ठेवले होते नवरात्रीच्या या दिवसात. त्या कार्यक्रमात विशेष एक समाज मंदिर आहे, ते सहा सात वर्षापासून ते पाठपुरावा करते, पण जागाच्या प्रॉब्लेममुळे ती शा- जागा शासनाची आहे की महापालिकाची हक्काची आहे ते या त्यामध्ये रगडून पडले आहे. तर आज त्यांनी ते अ, शहराचे अ, माजी आमदार भाग्यविधाते पप्पू कलानी साहेबांसोबत त्याची चर्चा केली आणि साहेबांनी एक बैठक ठेवली होती. मोठी संख्यात महिला भगिनी, स्थानीय लोक, रहिवासी सर्व उपस्थित होते. ते आता त्याचा पाठपुरावा करून आणि लवकरात लवकर तिथे एक हक्काचे समाज मंदिर बनवून त्या स्थानिक लोकांसाठी, लोकसुखासाठी ते तुम्हाला आणि समाज मंदिराचं काम पूर्ण करण्याचे त्यांचे शब्द दिले आहेत.
आजच्या कार्यक्रमाबद्दल असं सांगू शकेल, आम्ही आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये एक अ, जा जागा अवेलेबल होती, त्यासाठी दोन हजार पंधरापासून मी समाज मंदिर बनवण्याच्या पाठीमागे लागलेली आहे. पण ते जाग्याचाही काही थोडा आता आम्ही चौकशी करतायत साहेब आणि त्याच्यानंतर जागेची चौकशी झाल्यानंतर ना ते तिथे यांनी अ, शब्द दिलेला आहे साहेबांनी की ते तिथे समाज मंदिर बांधून देतील. कारण इथे एरिया खूप गरीब वस्ती आहे आणि इथे आजूबाजूला म्हणजे लांबपर्यंत लांब अ, समाज मंदिर आहे पण लांब आहे आणि प्रत्येकाचे आपापले एरिया ठरलेले असतात, त्या ठर एरियाप्रमाणे ते लोक ते समाज मंदिर वापरतात. पण त्या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत प्रबुद्ध नगरचा अर्धा एरिया या परिसराला समाज मंदिरची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही हे सर्व लोक जे आले आहेत त्यांना समाज मंदिराची गरज आहे, ते खूप पाठीशी लागलेले आहेत. आणि मी पण पंधरा दोन हजार पंधरापासून पाठपुरावा करते. आता साहेबांनी पण शब्द दिला आहे आणि आता ते साहेब अधिकाऱ्यांना भेटतील आणि त्यांनी समाज मंदिर बांधून देतील असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे.